प्रश्नपत्रिका आलेली आहे आणि आता आपण बघणार आहे की आजच्या जी प्रिलिमची एक्झाम झाली तर त्याच्यामध्ये जी एस पेपरमध्ये कशा प्रकारचे प्रश्न आलेले होते आणि त्याचं सगळ्यात पहिल्यांदा ॲनालिसिस आपल्या यूट्यूब चॅनलवरती म्हणजे नीती अकॅडमीच्या नीती I S अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती हे आपल्याला उपलब्ध होत आहे. आज जर बघाल तर यामध्ये तुम्हाला दिसून येत आहे की पेपर बऱ्यापैकी इझी आहे असं जाणवत आहे आणि ॲनालिसिसमध्ये जर बघाल तर हिस्ट्रीचे पंधरा प्रश्न आपल्याला इथं बघायला मिळत आहेत. त्याचप्रमाणे जॉग्राफीचे पंधरा प्रश्न आहेत, इन्व्हायरमेंटसाठी पाच प्रश्न आहेत, इकॉनॉमीसाठी बारा, पॉप्युलेशनवरती स्पेसिफिकली तीन प्रश्न आपल्याला इथं बघायला मिळतात मित्रांनो. आणि सायन्स टेकमध्ये सगळ्यात जास्त याचं कॉन्ट्रीब्युशन आज दिसतंय. सायन्स अँड टेकमध्ये वीस प्रश्न आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत. त्याचप्रमाणे पॉलिटीचं जर तुम्ही बघाल तर पॉलिटीमध्ये पंधरा प्रश्न आपल्याला आलेले आहेत आणि करंट अफेअर्स प्लस लिटरेचर आणि बाकीच्या गोष्टींचं जर बघितलं तर पंधरा टोटल प्रश्न असे शंभर प्रश्नांची टॅली इथं बघायला मिळते. तर आपण इथं जर बघाल डिफिकल्टी लेवल तर बऱ्यापैकी इझी पेपर जाणवतोय. हिस्ट्रीमध्ये खूप चांगले प्रश्न कव्हर केलेले आहेत. ज्याप्रमाणे आयोग काही वर्षांपूर्वी मेडिवल हिस्ट्रीला जास्त वेटेज देत नव्हतं, आज मेडिवल हिस्ट्रीमधून सुद्धा आपल्याला प्रश्न इथं बघायला मिळत आहेत. आपल्या भोवती काही कॅन्डिडेट आहेत, तुम्ही दाखवू शकता. इथं सेंटरवरती आपण पोहोचलेलो आहे आणि इथं काही कॅन्डिडेट्स आहेत, आपण त्यांच्याशी इंटरॅक्ट करूया. सर दोन मिनिट देऊ शकता? कसा झाला पेपर सर?
चांगला होता.
थोडं
म्हणजे चांगला होता.
चांगला होता. इझीनेस होता की टफ होता?
मीडियम म्हणता येईल.
याच्या आधीचे पेपर दिले तुम्ही कधी?
नाही, पहिला.
पहिल्यांदाच दिलेले आहे. इझी वाटतोय पेपर?
फॅक्च्युअल होता जरा.
फॅक्च्युअल होता. याच्या आधीचे पी वाय क्यूज वगैरे केले होते का? बर, म्हणजे आपण बघाल इथं ही कॅन्डिडेटला बऱ्यापैकी इझी वाटतोय. आपण अजून दुसऱ्या कॅन्डिडेट्सला आपण इंटरॅक्ट करूया. तर इकडे याल तर तुम्ही बाकीचे कॅन्डिडेट्स आहेत.
काही यूट्यूबवरती असतं.
सो आपण थोडं इंटरॅक्ट करूया, विचारूया कसा वाटला आजचा पेपर. सर आजचा पेपर दिला तुम्ही, कसा वाटतोय पेपर?
हा.
आवाज थोडासा जवळ या, थोडं
हा.
मॉडरेट.
मॉडरेट होता. याच्या आधीचा पेपर दिलाय सर तुम्ही?
हो.
थोडं जवळ या. आणि मागच्या वर्षीच्या कम्पॅरिझन मध्ये या वर्षीचा पेपर बद्दल काय म्हणता येईल तुम्हाला?
टफ आहे, टफ.
टफ आहे.
हो.
बऱ्यापैकी सगळे अटेम्प्ट लेवल कसं होता?
मॉडरेटच केला आहे.
किती अटेम्प्ट झाले?
Seventy five.
Seventy five attempts आहेत. तर आपण बघाल सरांनी बऱ्यापैकी इथे अटेम्प्ट्स पण केलेला आहे आणि एक उत्तमरित्या आजचा पेपर दिलेला आहे. आपल्याकडे अजून काही कॅन्डिडेट्स आहेत, आपण त्यांच्याशी इंटरॅक्ट करण्याचा प्रयत्न
तूच जर एक हे ब- हे कर.
एक मिनटं.
इंटरॅक्ट करण्याचा प्रयत्न करूया. सर आज पेपर दिला तुम्ही, काय वाटतंय आजच्या पेपर बद्दल?
मीडियम होता, म्हणजे जास्त अवघड नव्हता.
बर, आणि किती अटेम्प्ट झाले?
नाईन्टी केले. P Y Q base paper होता.
बरोबर बरोबर. म्हणजे पी वाय क्यूचं सर जर ज्यांनी खूप चांगला अभ्यास केलेला आहे त्यांच्यासाठी आजचा पेपर खूप इझी आहे असं जाणवतंय. तर पी वाय क्यूज म्हणजे आता आपल्याला हा मेसेज कळतो की पी वाय क्यूज खूप चांगल्या प्रकारे करणं गरजेचं आहे.
पॉलिटी खूप सोपं होतं, म्हणजे पॉलिटी पूर्ण P Y Q base होता.
पॉलिटी सोपा होता. okay, बर, सरांसाठी पॉलिटी खूप सोपा होता. सर, सायन्स टेक बद्दल काय म्हणाल?
सायन्स टेक स्टेट बोर्ड मधलं होतं, म्हणजे स्टेट बोर्ड जर केलं तर सुटू शकतात.
बरोबर.
आणि अं, गेल्या वर्षीसारखे या वर्षी पण दोन गणित आली होती.
बरोबर, म्हणजे मॅथ्स प्लस फिजिक्स चे पण प्रश्न आपल्याला बघायला मिळाले, केमिस्ट्रीचे प्रश्न बघायला मिळाले, बेसिक प्रश्न आहेत.
बरोबर.
म्हणजे आपल्याला स्टेट बोर्डचे बेसिक बुक सुद्धा इथून करणं गरजेचं आहे हे लक्षात येतंय. सर, करंट अफेअर्स बद्दल काय सांगाल?
करंट अफेअर्स जर पाहिलं तर म्हणजे आलं होतं, म्हणजे करंट अफेअर्स कसं म्हणजे योजना होत्या, सरकारच्या योजना काय होत्या, अर्थसंकल्पावर काय होतं, आणि म्हणजे दरवर्षी जसं असतं बाबा क्रिकेट वगैरे, म्हणजे क्रि- अं, जे आपले खेळ खेळ खेळावर पण होता आणि जे अं, जाग म्हणजे प्रसिद्ध व्यक्ती किंवा एखादी व्यक्ती त्या व्यक्तीवर पण होता प्रश्न, लिटरेचरवर प्रश्न होता.
हम्म. हम्म. बरोबर. लिटरेचर वरती प्रश्न होता इथं. आणि जर बघाल तर करंट अफेअर्स थोडंसं पाठीमागं जाऊन विचारलंय. दोन हजार वीसचं करंट अफेअर्स विचारलेलं आहे, दोन हजार बावीसचं करंट अफेअर्स विचारलेलं आहे.
हा बरोबर.
सो याचा अर्थ हा आहे की आता आयोग सुद्धा युपीएससी प्रमाणे पाठीमागचं जाऊन करंट अफेअर्स विचारतंय का? मॅच the पेअर्सचे प्रश्न आपल्याला या ह्याच्यात बघायला मिळत आहेत.
खूप आहेत.
त्यामुळं मला असं वाटतंय की युपीएससीचा पॅटर्न हळूहळू प्रिलिम्स मध्ये सुद्धा उतरायला सुरुवात झालेली आहे.
बरोबर.
हे पहिलंच वर्ष आहे डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न मध्ये, त्याच्यामुळे आपल्याला हा जो पेपर आहे तो एक सुरुवात आहे आणि हा एक बेंचमार्क म्हणून उभारून येणार आहे.
आणि इकॉनॉमिक्स जर पाहायला गेलं तर कन्सेप्ट वाईज जाते.
हं.
जसं तुम्ही बोलले युपीएससी सारखा इकॉनॉमिक्स मध्ये शिरते आता आयोग, कारण पहिल्यासारखं दारिद्र्य वगैरे जे जुने जुने प्रश्न ते कुठेच दिसले नाही. पूर्ण तुमच्या कन्सेप्टवर इकॉनॉमिक्सचा पेपर होता असं मला वाटतं.
बरोबर बरोबर. तर आज इकॉनॉमिक्स बद्दल पण सर सांगतात की कॉन्सेप्च्युअल बेस्ड आहे. सर, एक दोन मिनिट देऊ शकता का? आता पेपर दिला का तुम्ही? दोन मिनिट बोला प्लीज.
राहू द्या.
कसा गेला पेपर? दोन मिनिट सांगा फक्त, तुमचा अनुभव सांगा, कसा होता पेपर आजचा?
ठीक आहे.
पुढे या नाही तर आवाज येईल त्याच्यामुळे.
ओव्हरऑल ठीक आहे.
याच्या आधी पेपर दिलाय तुम्ही कधी?
नाही, फर्स्ट टाइम.
पहिल्यांदाच दिलाय. कसा वाटतो पेपर आजचा?
ठीक वाटलं, मॉडरेट.
मॉडरेट आहे. आणि किती अटेम्प्ट झाले total?
मी केले seventy two अप्रॉक्स.
Seventy two attempt आहे. सरांचा पहिलाच अटेम्प्ट आहे आणि सेव्हन्टी टू अटेम्प्ट गेलेत. याचा अर्थ सरांना हा पेपर मॉडरेट गेलेला आहे आणि चांगला अभ्यास झाल्यामुळं कदाचित हा आउटकम आलेला आपल्याला दिसून येतो. आपण अजून मुलांशी इंटरॅक्ट करूया. आता इथे आपल्याला बघायला मिळतील अजून मुलं आहेत.
सर इकडे इकडे बसले.
आपण सेंटरवरती पोहोचलेलो आहे. सर्वात प्रथम आपल्याकडे हा पेपर इथे आलेला मिळतोय. अ, कोणी आहे अजून बघूया, कोणी आपल्याला इंटरॅक्ट करायला भेटतंय का? इकडे या. सर, दोन मिनिट देऊ शकता?
नाही.
आजचा पेपर दिला, कसा गेला?
हो. छान.
याच्या आधी पण दिलता का पेपर?
नाही, फर्स्ट टाइम.
कसा वाटला पेपर आजचा?
छान वाटलं.
किती अटेम्प्ट झाले?
Seventy five.
Seventy five attempt. सरांनी पहिलाच अटेम्प्ट आहे, सेव्हन्टी फाईव्ह अटेम्प्ट झालेला आहे. पेपरचे लेवल मॉडरेट आहे. आतापर्यंत ज्यांच्या ज्यांच्याशी आपण इंटरॅक्ट करतो त्या सगळ्यांवरून हे जाणवतंय की पेपर हा मॉडरेट होता. म्हणजे कम्पॅरेटिव्हली असं जाणवते की यावेळेस मेरिट सुद्धा थोडंसं हाय जाण्याचे चान्सेस आहेत. आता हा जो पेपर आहे तो डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न मधला पहिला पेपर आहे, त्याच्यामुळं यू पी एस सीचे जे कॅन्डिडेट्स आहेत ते सुद्धा आता या पेपरला बऱ्यापैकी दिलेले दिसत आहेत. त्याचप्रमाणे एम पी एस सीचा जो कन्व्हेन्शनल स्टुडंट्स आहेत त्यांनी सुद्धा हा पेपर दिलेला आहे. आता जे लोक हे प्रिलिम क्लिअर करण्यास पात्र ठरतील त्यांच्यासाठी मात्र आता लवकरात लवकर सुरुवात करायची जरूरत आहे, कारण मेन्समध्ये खूप जास्त कॉम्पिटिशन आपल्याला इथे बघायला मिळणार आहे. आपल्याकडे अजून एक दोन कॅन्डिडेट आहेत, आपण त्यांच्याशी इंटरॅक्ट करूया, त्यांचं काय म्हणणं आहे याच्यावरती बघू. नाही वाटलं. अ, आपण तिथं जाऊया, ऊन असल्यामुळं थोडंसं. मॅडम दोन मिनिट घेऊ शकतो तुमचे? आजचा पेपर दिला, कसं वाटतो पेपर आजचा?
छान होता सो म्हणजे ज्या मुलांचा अभ्यास झालाय त्यांच्यासाठी तर नक्कीच सोपा होता.
तुमचा पहिलाच अटेम्प्ट होता का हा?
हो, फर्स्ट अटेम्प्ट होता.
आणि किती अटेम्प्ट केले?
नाही, पहिलाच होता.
अटेम्प्ट किती केले पेपर क्वेश्चन?
क्वेश्चन एटी झाले, एटी फाईव्ह.
एटी प्रश्न झालेत. आणि काय वाटतं, डिफिकल्टी लेवल कशी आहे याची?
एवढी नाही वाटली, म्हणजे जे मुलं हा.
मॉडरेट आहे याचा अर्थ. मॅडमचाही पहिलाच अटेम्प्ट आहे, डिफिकल्टी लेवल मॉडरेट आहे. आपण अजून कॅन्डिडेट्सशी विचारूया की त्यांना हा पेपर कसा गेला. मॅडम कसा गेला पेपर आजचा?
ठीक होता.
याच्या आधी पण अटेम्प्ट दिलाय?
हो.
किती अटेम्प्ट केले? दोन नाही म्हणजे टोटल एटी अटेम्प्ट केलेला आहे आणि level difficulty level Moderate आहे.
न, दोन अटेम्प्ट दिले मी, एटी अटेम्प्ट केले. moderate.
आतापर्यंत ज्यांच्याशी इंटरॅक्ट करतोय आपण त्या सगळ्यांचं म्हणणं असं आहे की हा पेपर मॉडरेट आहे, जास्त डिफिकल्टी लेवल नाहीये. बऱ्यापैकी मुलांचा अटेम्प्ट ऐंशी पंच्याऐंशी पर्यंत बघायला मिळतो. अजून कोणी आपल्याशी इंटरॅक्ट करतंय का बघूया. मॅडम कसा गेला पेपर?
हो, असंच जरा सोपं होतं पेपर.
हा कितवा अटेम्प्ट होता सर?
माझा चौथा अटेम्प्ट आहे.
बरोबर. मॅडमने याच्या आधी पण अटेम्प्ट दिलेत आणि या याच्यावरून यांचा अनुमान हे आहे की पेपर सोपा आहे. मॅडम टोटल किती अटेम्प्ट झाले क्वेश्चन्स?
मोर दॅन नाईन्टी केलेत, पण as compare to four years ना दिस इयरचा ना खूप सोपं होतं.
मॅडमला असं वाटते की या वर्षीचा पेपर खूप जास्त सोपा आहे. याचा अर्थ हा आहे की जे आधी एक दोन अटेम्प्ट दिलेले विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हा खूप इझी पेपर आहे आणि याच्यावरून हे अनुमान काढणं सोपं जाईल की या वर्षीचं मेरिट नक्कीच जास्त जाऊ शकतं, कारण मुलांचा खूप चांगला अभ्यास झालेला होता. एक महिना आपल्याला एक्सटेन्शन पण मिळालेलं होतं, त्याच्यामुळेही कदाचित मुलांची रिव्हिजन पण अजून चांगली झालेली होती. तर त्यावरून आपल्याला हे बघायला मिळतंय की आजचा पेपर हा एकंदरीत मॉडरेट टू इझी या कॅटेगरीमध्ये आपल्याला सांगता येईल. तर पुढे आपण अजून याच्यावरती डिस्कस करूया.
टोटल जर बघाल तर विवरण आपण याचं दिलेलं आहे, किती प्रश्न आलेले होते त्यानुसार. तर मॉडर्न हिस्ट्री, मेडिवल हिस्ट्री बऱ्यापैकी कव्हर झालेली दिसते. अँशियंट वरती काही जास्त प्रश्न इथे आपल्याला दिसत नाहीयेत. इंडस व्हॅली सिव्हिलायझेशन्स वरती प्रश्न नाहीये. इनफॅक्ट संगम लिटरेचरचा फक्त एका ऑप्शनमध्ये मेन्शन आहे, त्याच्यावरती जास्त काही प्रश्न आपल्याला दिसत नाहीत. इनफॅक्ट फिजिकल जॉग्राफीवरती पण खूप कमी प्रश्न आहेत. एक प्रश्न फक्त क्लायमेटॉलॉजीवरती दिसला. वर्ल्ड जॉग्राफीवरती प्रश्न विचारलेला आपल्याला इथं दिसून येतोय. त्याचप्रमाणे मॅच the पेअर्सचे प्रश्न आहेत आणि त्याचसोबत आपल्याला करंट अफेअर्स बऱ्यापैकी M P S C generally current affairs कमी कव्हर करतं. या वर्षीच्या पेपरमध्ये करंट अफेअर्स खूप चांगल्या प्रकारे कव्हर केलेलं आहे. दिवसाच्या संध्याकाळी आपण प्रत्येक प्रश्नांचं अँसर्स आणि त्याचं विश्लेषणही नीती आय एसच्या चॅनलवरती बघू शकू. आता सध्या फक्त एवढंच आपल्यासाठी घेऊन येतोय आणि इथं आपण थांबूया. यानंतर सी सॅटचा पेपर होणार आहे. विद्यार्थ्यांना खूप चांगल्या शुभेच्छा. सी सॅटमध्ये पण आपल्याला क्वालिफाय होणं गरजेचं आहे, त्याच्यामुळं असं काहीही न समजता सी सॅटला लाईटली न घेता चांगल्या प्रकारे सी सॅटमध्ये उत्तीर्ण व्हावं आणि सी सॅटही चांगल्या प्रकारे द्यावा. आमच्या खूप खूप शुभेच्छा. संध्याकाळी नीती आय एसच्या चॅनलवरती दोन्हीही पेपरचं विश्लेषण तुम्हाला इथं बघायला मिळेल. Thank you so much for joining Neeti I A S. धन्यवाद.
गेले दहा दहा एक्केचाळीस. स्टॉप कर. स्टॉप. इकडे बघ बरं, इकडे काय ऑप्शन आहे? इकडे खाली खाली खाली. लाईव्ह चालूच आहे. रेकॉर्ड करायचं. ओके, झाले म्हणजे लाईव्ह आणि रेकॉर्ड.